अविधवानवमी श्राद्ध म्हणजे काय? कोणाचे करावे? कोणी करावे? कधी करावे? नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. पितृपक्षातील अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजे भरणी श्राद्ध आहे. मात्र त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी. आज आपण याच तिथीची माहिती पाहणार आहोत. हा दिवस म्हणजे त्या स्त्रियांसाठी, बघा हा, फक्त स्त्रियांसाठी समर्पित आहे ज्यांचे निधन त्यांच्या पतीच्या आधी झाले आहे. आज आपण या दिवसामागील शास्त्रशुद्ध माहिती, विधी आणि महत्त्व सविस्तर जाणून घेणार आहोत. अविधवा नवमी म्हणजे काय? अविधवा नवमी म्हणजे अशी स्त्री जिने पतीच्या आधी संसार सोडला आहे. अशा स्त्रियांना स्मरण करण्यासाठी, त्यांना पितृलोकात स्थान मिळण्यासाठी, शांती मिळण्यासाठी हा विशेष दिवस आहे. आज हा दिवस इतका महत्त्वाचा का आहे? पितृपक्षात प्रत्येक दिवशी काही ना काही विशेष श्राद्ध हे असते. नवमी तिथीला अविधवा स्त्रीचे श्राद्ध केल्याने त्याच्या आत्म्यास मोक्ष मिळतो असे धर्मशास्त्र सांगते. तसेच घरातील सौभाग्य आणि पतीचे दीर्घायुष्य टिकून राहते अशी श्रद्धा आहे. या दिवशी काय करावे किंवा हे श्राद्ध कसे करावे? तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वयंपाक केला जातो. स्वयंपाकामध्ये काय काय असते हे तुम्हाला वेगळे सांगण्याची गरज नाही. पिंड तयार करण्यासाठी तांदूळ, तूप, तीळ, दूध आणि मध वापरतात. सवासणीच्या लेण्यात हिरव्या बांगड्या, कुंकू, हळद, सुपारी, वटी आणि लहान कपडे ठेवतात. ही सर्व सामग्री पूर्वजांना अर्पण करण्यासाठी तयार ठेवली जाते. आता हे केल्याने काय होते? या दिवशी केलेले श्राद्ध अविधवा स्त्रीच्या आत्म्यास शांती देते. घरात शांती, समाधान, सौभाग्य आणि समृद्धी वाढते. हे श्राद्ध फक्त कर्मकांड नाही, तर आपल्या कुटुंबातील स्त्रियांच्या अस्तित्वाचा सन्मान आहे. यावर्षी अविधवा नवमी कधी आहे? तर यावर्षी अविधवा नवमी 15 सप्टेंबर 2025 वार सोमवार आहे. तेव्हा या दिवशी ज्या कुटुंबातील स्त्री आपल्या पतीच्या अगोदर गेली आहे, म्हणजे आपण त्याला म्हणत असतो ती सवासण गेली. सवासण जाणे हा तिच्यासाठी खरंच सन्मानाचा दिवस असतो. या दिवशी सुवासिनींना हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू व लेणी देतात. स्त्रियांना सन्मान देऊन त्यांच्या आयुष्यातील त्याग लक्षात ठेवतात. त्याग म्हणजे काय? तिने आपल्या उभ्या आयुष्यात एवढा मोठा संसार, लेकरे बाळे उभी केलेली असतात, पण तिला अर्धवट संसार सोडून गेल्यामुळे तिने त्याग केलेला असतो. या दिवसाला धार्मिक महत्त्वाबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक तिथीही आहे.
अर्थही आहे. अविधवानवमी हा दिवस म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्याच्या स्त्रियांना सन्मान देण्याचा दिवस आहे. त्या विसरल्या जाऊ नयेत म्हणून आपण आजही ही परंपरा आहे. श्रद्धा म्हणजे केवळ विधी नसून आपल्या पूर्वजाबद्दलच्या कृतज्ञतेचा भाव आहे. आपणही हा दिवस श्राद्ध आणि शास्त्रशुद्धतेने पाळावा हीच अपेक्षा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.